आजचा एक विषय महत्वाचा आहे, हा गंभीर विषय आहे. हा विषय एवढा गंभीर आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा विचार करायला सुद्धा भाग पडा. बघा, महाराष्ट्रामध्ये ठाकरे संपले नाहीत, ते संपवले गेले. उद्धव ठाकरे हे संपले नाहीत, त्यांना संपवलं गेलंय, ते पण स्टेप बाय स्टेप. आणि ते पण यांना माहिती असताना सुद्धा हे ठाकरे स्वतःला संपवून घेतले. बघा मित्रांनो, आपण ह्या जे आपलं विश्लेषण आहे पुढे सुरुवात करणार आहोत. आपण सर्वांनी कळकळीची विनंती आहे, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडची बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत नाही, तुम्हाला बघायचे असतात पोहोचत नाहीत. आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करावं वाटतं पण तुम्ही लाईक सुद्धा करायला तुम्ही विसरून जाता. त्यामुळे काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईकचं बटन दाबा. आपल्या या व्हिडिओला कमीत कमी हजार लाईक तरी आपल्याला आल्या पाहिजे. बघा, आता हे ठाकरे खरंच संपले नाही, हे ठाकरे महाराष्ट्रामध्ये संपवले गेले. होय, मी खरं बोलतो, ठाकरे हे संपवले गेलेत मित्रांनो. त्यामध्ये एक असे चार नाव आहेत आणि ह्या चार नावांनी, ह्या चार लोकांनी ठाकरेंना संपवले कसं, आपल्याला हेच मुळात आज बघायचं. पहिलं नाव येतं ते म्हणजे शरद पवार. शरदचंद्र पवार यांनी ठाकरेंना संपवायचं कारण म्हणजे, कारण ठाकरेपासून शिवसेना वाचवत हे आतापर्यंत बाळासाहेब हे जगले होते, लढले होते, हिंमत न हारता, कधीही न वागता. आणि त्यांचाच पक्ष शरद पवारांनी फोडायचा आणि तो आपल्यासोबत घेऊन यायचा हे ठरवलं होतं. म्हणजे हिंदुत्ववादी वाह हिंदुत्ववादी वाघांना मांजराचं कातडं घालून त्यांनी हे सोबत आणलं दोन हजार एकोणीस मध्ये. एकोणीसला ठाकरेंची शिवसेना त्यांनी फोडली आणि तो सोबत हे आपल्या आणली आणि त्यांना काँग्रेसच्या दावणीला जाऊन बसवण्यात आले. त्यावेळेसच ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली. जोपर्यंत डोक्यावरती बापाचा हात असतो ना, जोपर्यंत डोक्यावरती बापाचं छत्र असतं, जोपर्यंत डोक्यावरती बापाचं साम्राज्य असतं, तोपर्यंत लोकांना कधीच घाबरायची गरज नसते मित्रांनो. या ठिकाणी बापाचं छत्र, बापाचा आशीर्वाद, बापाचा हात म्हणजे शिवसेना. बापांचे विचार होते, बापाचा वारसा होता, तो वारसा झटक्यामध्ये काकाच्या नादाला लागून हे युबीटीनं ठाकरेंनी हे त्यावेळेस सोडलं. आणि तेव्हाच पहिला अध्याय लिहिला गेला तो म्हणजे ठाकरेंच्या फुटीला आणि ठाकरेंच्या संपण्याच्या पहिल्या पायरीला. आणि काकांनी ह्यांना सोबत आणलंच नाही, पण काकांनी आपल्या हातात धरलेला बोलका भावला बनवला आणि प्रत्येक गोष्ट कठपुतलीसारखं ठाकरेंना नाचवायचं काम, त्यांना बोलायला लावायची कामं, त्यांना सगळंच काही जे शिवसेनेला मारक आहे, ठाकरेंच्या समूहाला पूर्ण घातक आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या शिवसेनेमध्ये उतरवायचे काम हे काकांनी प्रकर्षानं त्यावेळेस केलं.
आणि शिवसेना संपवायला एक सगळ्यात महत्वाचा रोल म्हणजे काका, कारण काकांनी शेवटी पलटी मारती मारली. कारण कोलाट्या उड्या कशा मारायच्या, कधी स्वतःला सेफ करायचं, हे सारीपाटाच्या खेळावरतील प्रत्येक डाव आणि प्रत्येक घर हे काकांना माहिती आहे, हे उद्धव साहेबांना आता कळत असेल. आता मित्रांनो दुसरं नाव आहे ते म्हणजे सुषमा अंधारे. एकेकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना थेरडा म्हणणारी बाई, आई बसते का, आई उठते का हे म्हणणारी बाई, तुळशीचं लगीन प्रत्येक वर्षी लागतंय हे म्हणणारी बाई, रामांना रामाला सीतेला ह्या दोघा व्यक्ती अवाच्य भाषेमध्ये बोलणारी बाई, हिंदू देवदेवतांचा मजाक करणारी बाई, हिंदू देवदेवता हे थोतांड आहे आणि मला कसं ते काय म्हणतात ते ते असते बघा ते अल्लाह अकबर ते म्हणता येते, ते तिनं सभेतून बोलून दाखवायचे. ह्या अशा एक थोर विचारवंतीन बाई, ह्या बाईंना सोबत घेऊन दुसरा पायावर दगड हा ठाकरेंनी टाकला. आता या ठिकाणी ठाकरेंनी पायावर दगड टाकला म्हणता येणार नाही, ते जाऊन दगडाला स्वतः पाय मारून घेतला. आणि त्यावेळेसच दुसरा एक पायरी रचली गेली ठाकरेंना संपवण्याची किंवा ठाकरेंना संपवून घेण्याची. बघा तुम्हाला माहित असेल की साप हा स्वतःला ज्यावेळेस स्पर्श करतो त्यावेळेस तो मरतो. साप ज्यावेळेस सापाच्या अंगाला स्वतःला स्पर्श होतो त्यावेळेस साप मरतो. तुम्ही ते गेम मध्ये बघितले मोबाईल बद्दल. तसंच विषानं हे विष मरतंय हे ठाकरेंच्या अंगातील विष वाढवायचं काम ह्या सगळ्या विषारी सापाने सोबत राहून केलेलं आहे. त्यामध्ये दुसरं नाव होतं ते म्हणजे सुषमा अक्का. आणि पूर्वी आपण काय बोललो गेलो, आपण जे बोललोय ते सर्व ऑन रेकॉर्ड आहे आणि ते सगळं सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. मग आपण पूर्वी त्या गोष्टी बोललो होतो, आपण त्या गोष्टी पूर्वी लावून धरल्या, पण आता आपण कुठल्या कुठली गोष्टी आपण लावून धरतोय ह्या सुद्धा एक महत्वाचा विषय असतो मित्रांनो, की आपण वागतोय कसं, आपण पूर्वी वागायचो कसं. वाल्याचा वाल्मिकी पूर्वी व्हायचा, पण आता वाल्याचा वाल्मिकी होत नाही, आता वाल्याचा वालू होतोय. समजलं का? ते अशी गोष्ट आहे. आणि ठाकरेंना संपवण्यामध्ये दुसरा हात आहे ते म्हणजे सुषमा अंधारेंचं. आजचं नाव आहे ते म्हणजे संजय राजाराम राऊत. एकही निवडणूक न लढवता, लोकांचं जनमत बहुमत न घेता झालेला खासदार, सामन्याचा एक विश्वगुरु, विश्वप्रवक्ता आणि एक स्वयंघोषित असा ज्येष्ठ पत्रकार संपादक.
संजय राऊत. संजय राऊत म्हणजेच बाळासाहेब ठाकरे नंतर ती शिवसेना. संजय राऊत म्हणजेच आपल्या ठाकरे साहेबांचं आधारवड. जे ठाकरे बोलतील ते राऊत ऐकतील असं नाही, जे राऊत बोलतील ते ठाकरे ऐकतील. राऊतांचे विचार असतात पण चालणं त्यावरती हे ठाकरे करतात. म्हणजे राऊत एक असा विषय आहे, राऊत म्हणजे नको असलेल्या ठिकाणी तोंड खुपसणे. ज्या ठिकाणी कुठलीच आवश्यकता नाही त्या ठिकाणी आपलं शहाणपण पाजळून त्या गोष्टीला विरोध करून शेवटी संकट हे आपल्या पक्षावरती ओढवून आणणारा एक असा माजूरडा संपादक. संजय राजाराम राऊत म्हणजेच शिवसेना संपवण्यामध्ये ज्यांचा असं बहुमोलाचा वाटा आहे ते संजय राऊत. संजय राऊत तो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीमुळं उद्धव ठाकरे कधी स्वतःचा विचार करू शकले नाही. संजय राऊत बघा, हत्तीच्या गळ्यामध्ये बांधलेलं दावा असतं बघा लांब, ते आहेत. तर हत्ती म्हणजे ताकद भरपूर असते, पण त्या दाव्याला हत्ती बांधलेला असतो, त्या हत्तीला त्यावेळेस कळत नाही आपल्यामध्ये नेमकं काय आहे, कारण ते त्या दाव्याच्या इशाऱ्यावर चालत असतो. ती अवस्था ठाकरेंची हा राऊतांनी केली आणि शिवसेना संपवण्यामध्ये नेमकं भूमिका ते राऊतांची आहे. कारण राऊत हे मधल्या काळामध्ये प्रवक्ते हे शिवसेनेचे नव्हते, ते प्रवक्ते होते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात राऊतांचा सुद्धा आहे. आणि शेवटचं नाव आहे ते म्हणजे आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरेमुळे हे युती तुटली असं पाठीमागे मधल्या काळामध्ये कोणीतरी बोललं होतं की आदित्य ठाकरेमुळेच उद्धव ठाकरे हे काँग्रेस सोबत गेले, ते काकासोबत गेले. त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे तो वाटा हा यांच्या प्रेग्नंटचा सुद्धा आहे. कारण त्या दिशा सालियनचं मॅटर जे आहे, दिशा सालियनचं मॅटर हे यांच्या अवघड जागेचं दुखणं झालंय आणि ते कधी फुटल हे काही सांगता येत नाही. आणि बघा, जर एकेकाळी जर आदित्य ठाकरे तर ठाम असले असते आजोबांच्या विचारावरती, एवढं काय रामायण घडलं नसतं. पण हे रामायण घडवण्यामध्ये सुद्धा यांचा बहुमोलाचा वाटा आहे, ते म्हणजे आदित्य उद्धव ठाकरे. शरद पवार, अंधारे, राऊत, ठाकरे, तुम्ही ह्या चौघांचे नाव तुम्हाला कळले, तुम्हाला माहिती आहे की यांचा हात, पण यांच्याहून सुद्धा मोठा हात म्हणजे ते उद्धव ठाकरे यांचा आहे. स्वतःचा पक्ष संपवण्यामध्ये, स्वतःचा अस्तित्व नष्ट करण्यामध्ये. आता उद्धव ठाकरे ज्या व्यक्तीनं पक्ष सोडला असता एकोणीस मध्ये आणि त्यांनी एकटं राहिलं असतं, एक मुद्दा, हाच मुद्दा लावून धरून हिंदुत्व, तर यांची अवस्था खूप आज वेगळी असली असती. लोक यांच्या पाठीमागे असले असते, कारण ह्या माणसानं पक्ष सोडलाय, त्याचा अर्थ याच्यावरती अन्याय झालाय, आपण याला साथ देऊ. पण कधी जर तुम्ही एकटे राहून लढला असता तर, पण तुझी तुम्ही त्या भेकडांची संगत केली, त्यामुळे तुम्ही तिथं दबले गेलो.
आणि पुढला मुद्दा मित्रांनो, तो मुद्दा म्हणजे हे फक्त एक बोलका बाहुला म्हणून राहिले होते. जे काही हे चार लोक सांगायचे फक्त हे मांडायचे काम करायचे. For example news channel, न्यूजला एक अँकर असतो, तो फक्त बोलायचं काम करतो, त्यांना बातम्या देणारे हे संपादक असतात किंवा न्यूज रिपोर्टर असतात. रिपोर्टरच्या माध्यमातून वाचून दाखवायचे काम ते करतात. असे वाचून दाखवायचे काम फक्त हे काम हे करायचे. यांना कोणी चावी फिरवली ते फक्त असं करायचे, चावी संपली स्टॉप, ते असं काम झाले. आणि त्यानंतर बघा जे पुढले मुद्दे आहेत मित्रांनो, ते मुद्दे म्हणजे हे मुख्यमंत्री असताना त्यानंतरही सत्ता गेलेली असताना तेव्हा सुद्धा त्यांनी फक्त दोन गोष्टी केल्या प्रामुख्याने. पहिलं ते म्हणजे द्वेष, दुसरं शिवेगाळ, अपशब्द बोलणे, जे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शिवसेनेला कधीच रुचणार नाही. कधी शिंदेवरती बोलायचे तर कधी देवाभाऊवरती बोलायचे, ते बोलणं हे पूर्णपणे खालच्या पातळीवर. त्यानंतर धार्मिक गोष्टी पुढे आल्या. ज्या गोष्टीवरती शिवसेना थांबली होती तिची वीट हे हिंदुत्व आहे, त्यांच्यावरतीच हे बोलायचे. ते जाड जुड पुस्तक, ते ते महान कुराण. त्यानंतर जो जय श्रीराम म्हणतो त्याला मी हरामखोर म्हणतो, तिथपर्यंत त्यांचं बोलणं होतं. नेमकं यांना खुश करायचं कोणाला होतं? आपला मतदार तर पूर्ण हिंदुत्ववादी होता, मग ह्यांना नेमकं खुश करायचं कोणाला होतं? त्यांनाच हे खुश करत गेले. त्यांना हे त्यावेळेस कळलं नाही की आपण खुश करतोय कोणाला. अरे आपण दूध पाजतोय कुणाला? आपण दूध पाजतोय विषारी सापांनाच, ते आपल्याला पण ढसतील. त्यावेळेस त्यांना कळलं नाही. त्यांनी त्यांना खुश करण्यासाठी स्वतः बदनाम झाले. पण आता अशी अवस्था येऊन बसलेली आहे की यांचेच काही शिलेदार सोबत खासदार आमदार यांना सोडून ते आता जात आहेत. ठाकरे त्यांना साथ नकोय, त्यांना असं हिंदुत्व नको आहे, त्यांना असं हिंदुत्व नको आहे की ज्या हिंदुत्वाची पावती त्यांना मुस्लिमाकडून घ्यावं लागते. ठाकरे मुस्लिमांना विचारतात, मी हिंदुत्व सोडले का, मी हिंदुत्व सोडले का? ते विचारतात मुस्लिमांना. एवढी बिकट अवस्था ही होऊन बसलेली आहे. आणि तुमचं काही नाही गेलं, ठाकरेंना वडिलांचं पक्ष बुडवला, नाव बुडवलं आणि आपलं अस्तित्व जे आहे ते सगळं बुडवून बसले. शरद पवार, अंधारे, राऊत, ठाकरे यांचं कुणाचं काही गेले नाही, कारण ठाकरेंचा बाळासाहेबांचा वारसा उद्धवांना आला होता. तो वारसा उद्धव ठाकरेला पेलवता आला नाही आणि त्याने तो वारसा जमिनीत उद्ध्वस्त करून टाकला, तो त्यांनी पूर्णपणे नाश करून टाकला. एवढी गोष्ट खरी आहे. पक्ष संपवला, चिन्ह संपवलं, नाव संपवलं आणि मुळातच ज्या पुढे पूर्ण भारत झुकायचा ते मातोश्री आज विरान पडली हो. त्या चांगला भरभक्कम असा वारस पाहिजे, तेवढं मात्र नक्की आहे. आणि उद्धव ठाकरेंना संपवण्यामध्ये ते स्वतः जबाबदार आहेत. त्यांना कोणी देवाभाऊन म्हणा, शिंदेनी संपवलं नाही, ते स्वतः संपलेत आणि त्यांना संपवलंय ह्या चार लोकांनी. आणि सर्वांचा हिशोब शेवटी देवेंद्र नावाच्या फडणवीसांनी केलाय, हे तेवढंच महत्वाचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.